तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
रावळगाव येथे धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा. रावळगाव पंचशील नगर येथे धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती भंते शिलरत्न अमरावती यांचे हस्ते तथागत भगवान बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रशांत दादा गरुड, जिल्हाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट यांनी भंतेचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत वंदन केले. तसेच दिनांक सप्टेंबर 28 ते 7 ऑक्टोबर 2025 या कालावधीत नांदगाव येथे श्रामणेर शिबिराला बसलेले 12 विद्यार्थ्यांचे देखील स्वागत करण्यात आले. याप्रसंगी भंतेजींनी धम्माचे मार्गदर्शन केले. तत्पूर्वी प्रशांत दादा गरुड यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अशोका विजयादशमी 14 ऑक्टोबर 1956 या दिवशी बुद्ध धम्माची दीक्षा देत असताना 22 प्रतिज्ञाही दिल्या आहेत. त्याचे पालन जरी आपण केले तरी बुद्ध धम्म वाढीस लागेल. आपला धम्म वाढविण्यासाठी आपण सर्वांनी त्याचे आचरण करणे गरजेचे आहे. आज देशात धर्मांध शक्ती आपले डोके वर काढत आहेत. राज्यघटना बदलण्याचे षडयंत्र सध्या सुरू आहे, तरी आपण जागृत होण्याची आज गरज आहे, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. यानंतर प्राध्यापक डॉक्टर स्वप्नील गरुड यांनी बुद्धवंदना व पंचशील ग्रहण करून कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सूरज ढिवरे, गोकुळ पवार, हंसराज जाधव, विकास गवळी व प्रसाद उशिरे यांनी परिश्रम घेतले. यावेळी दादाजी केदारे, जिभाऊ उशिरे, अरुण केदारे, भारत अहिरे, संतोष खरे, निलेश केदारे, रोशन केदारे, विश्वनाथ केदारे, रघुनाथ वानखेडे, बंटी अहिरे, ओम वानखेडे, विशाल पवार, यशवंत वानखेडे, शरद वानखेडे, गौतम बोराळे इत्यादी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.